तुमची प्रतिक्रिया काय? ही केळी अगोदर कशी होती?
केळी केळीचा प्लॉटमध्ये सगळ्यात सगळ्यामध्ये खराब प्लॉट होता.
पहिल्यापासून
पहिल्यापासून खराब प्लॉट हा. जेवढे इथे गावामध्ये प्लॉट आहेत त्यात सगळ्यात खराब प्लॉट हा. आज सगळ्यापेक्षा एक नंबर प्लॉट झाला.
सगळ्यापासून एक नंबर. मग फक्त हे बघा, हे वापरा बायो ऑरगॅनिक चौतीस कंटेन घेऊन आपल्या शेतकऱ्यासाठी आले. आम्ही निमित्त आहे साहेब.
साहेब नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव गाव पत्ता सांगा बरं.
अ, माझं नाव सचिन भाऊसाहेब परकाळे, राहणार दुधोडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आजची तारीख काय आहे बरं?
आज तारीख आहे बावीस एप्रिल दोन हजार चोवीस.
तर ही जी आपला केळीचा प्लॉट आहे, अं, किती केळीची रोपं आहेत सगळी?
हां. हे सगळं बत्तीसशे झाड आहेत, म्हणजे रोप आहेत. बत्तीसशे रोप आहेत हो.
बत्तीसशे रोपं आहेत. तर ह्या केळीसाठी आपण वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन आजपासून चालू करणार आहे.
हं. हां हां.
तर अं, आजच्या कंडिशनला ही केळीची परिस्थिती काय झाली वाटते तुम्हाला आता?
काय ज ज- जळण्याचं प्रमाण थोडं जास्त आहे केळीचं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे असं कमी जास्त झाड झालेत, काय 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 छोटे काय मोठे झालेत.
आणि लावून किती दिवस झाले हिला?
लावलेली साधारणतः एक अ, महिना आणि वीस दिवसच्या आसपास झालेत म्हणजे.
एक महिना वीस दिवस झाले.
वीस दिवस हो.
तर अं, ह्या केळीत काय बदल व्हावा अशी आपली अपेक्षा आहे?
केळीत बदल म्हणजे काय, असं वाढ चांगली व्हावी, परत अ, जळण्याचं प्रमाण थोडं कमी व्हावं, म्हणजे उत्पन्नाच्या दिशेनेच.
आता बघितली तर ही कशी दिसती?
आता प- पूर्ण असं म्हणजे अंग सोडून दिलेलं ते.
<laughs> तिथे आता हो का बघा, आता ही जर बघितलं तर हो का ही आपल्याला कॅमेऱ्यात काय दिसत ती दिसतंच आहे. आपण जरी लबाड बोललो तरी कॅमेरा काय लबाड बोलत नाही.
कॅमेरा हां हां.
आणि ह्यातनं जी काय बदल होणार आहे इथं ती येणाऱ्या एक ते दीड दोन महिन्यात आपण पाहणार आहे.
हां हां. दीड दोन महिन्यात. हां हां.
तर ह्या कॅमेऱ्यामध्ये अं, पाठीमागं लोकेशनला ते आंब्याचं झाड दिसत असेल तुमचं, बरोबर आहे का नाही?
हां, ते झाड दोन झाड आहेत हां आंब्याचे.
आणि हिथं म्हणलं तर आपण ते बांधापासून बरं का, ते तुमचा रस्ता आहे खाली यायचा, ती एक दोन तीन आणि चार, तुम्ही चार नंबर रांगापाशी उभा आहे, तुम्ही तीन नंबरपाशी आणि मी चार नंबर रांगापाशी.
हां. हां हां. हो. तीन चार चार नंबर. हम्म, हम्म. हम्म, चार नंबर. हम्म.
ह्याच ठिकाणी आपण येणाऱ्या एक दीड दोन महिन्यात काय बदल होते ते पाहूया.
बदल. हम्म, हम्म.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
चाल धन्य हां.
साहेब नमस्कार.
साहेब नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात.
नाव सचिन भाऊसाहेब परकाळे, राहणार दुधोडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर.
आज तारीख किती बरं सर?
आज पाच जुलै दोन हजार चोवीस.
पाच जुलै दोन हजार चोवीस म्हणजे पाच सात पाच सात दोन हजार चोवीस.
चोवीस. हां, पाच सात चोवीस.
तर अं, घोगरे साहेब आपल्या ह्या प्लॉटला किती तारखेला आले ते तुमच्याकडं?
अं, बावीस एकवीस एकवीस नाही सॉरी हां बावीस चार.
चार. बावीस चार दोन हजार त्याच्यानंतर एकदा येऊन गेले.
चोवीसला. हां, एकदा येऊन गेले, एकवीस मेला आले ते.
आहे का नाही?
हम्म.
जे काय असेल ते व्हिडिओ फोटोमध्ये आहे तारीख.
हां हां.
आणि आज अं, तिसरी चक्कर आहे, बरोबर आहे.
हां, तिसरी चक्कर आहे.
तर अं, हे वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेण्यापूर्वी प्लॉटची काय परिस्थिती होती?
परिस्थिती काय केळी मोडून टाकण्यासारखीच होती, म्हणजे लय छोटी कमी जास्त रोपं झाली ते तीस टक्के रोपं म्हणजे जळल्यासारखी झाली, म्हणजे जळलीच होती.
हा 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 टेम्परेचरमध्ये गावलेला प्लॉट आपला, बरोबर आहे का नाही?
हां, टेम्परेचर पूर्णपणे टेम्परेचरमध्ये घालवलं.
तर तुम्ही ज्यावेळेस हे मार्गदर्शन वापरलं त्याच्यानंतर तुम्हाला किती दिवसांनी असं जाणवलं की आपण घेतलेला निर्णय योग्य आहे,
एक व- वापरल्यानंतर पंधरा दिवसांनी रिझल्ट समजला आम्हाला, पंधरा ते हां दहा पंधरा आहे.
की काहीतरी बाबा ह्याच्यात ताकद आहे.
हम्म, हम्म.
आणि ते तुम्ही आतापर्यंत अं, जमिनीतले जे आपण सॉईल ऍप्लिकेशन म्हणतो हे किती वेळा केले आपण?
हां, म्हणजे आपलं ना अं, चार डोस झालेत ना आता.
हा, किती डोस झाले जमिनीतले पाण्यातनं? चार, म्हणजे रोहर दोनदा सोडले, गुरुथर दोनदा, असे चार डोस.
आणि ग्रोथर दोनदा. हा, चार डोस झाले.
आणि स्प्रे किती झाले आतापर्यंत?
स्प्रे चौथा स्प्रे चालू आहे आता.
चौथा स्प्रे चालू आहे.
हो.
गुरुथरचा.
हो, रोवरचे चार झाले.
रोहरचे किती झाले?
रोवरचे म्हणजे आजचा चा चौथा झालाय आणि ग्रोथरचे एक राहिले अजून चौथा व्हायला.
म्हणजे तुमचे रोहरचा चौथा आहे चालू आणि गुरुथरचा चौथा चालू करायचा आहे.
हां, आणि तीन करायचं.
म्हणजे थोडक्यात सात स्प्रे झालेत तुमचे, बरोबर आहे का नाही?
हां. हो हो. हो.
तर तुमचा आता आठवा स्प्रे गुरुथरचा राहिलाय.
हो.
तर ही केळीला वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं नसतं कदाचित तर सरपंच साहेब काय परिस्थिती असते आज ह्याची?
हां हां.
काय बोर्डाला लागले असते सांगितले ना.
मोडावं लागली असती. आजच्या परिस्थितीला ह्यो पाला इतक्या वर आहे, माझ्या डोक्याच्या वर हातभर म्हणाय काय हरकत नाही. तर मी मुद्दाम आपण सगळे दिसावं म्हणून मी पाला खाली दाबून धरलाय, बरोबर आहे का नाही?
आहे ना.
जर वापरलं नसतं तर ह्यात आपण सहज बारक्या केळीसारखी केळी आली असती. मी काय म्हणतो, आंघोळीच्या पाण्यावर केळी येते पण गड केवढा पडतो?
पाच किलो.
बरोबर. मग आता ही केळी लावली उत्पादनाची, ही पाच किलोचा दहा किलोचा घेऊन गड परवडन का?
हां हां. नाही नाही.
आपल्या खर्चात सुद्धा निघणार नाही. आपल्याला गड पाहिजे पंचवीस प्लस, पंचवीस किलो प्लस पाहिजे. आता बरेच शेतकरी बोलता बोलता म्हणजे आता आम्ही ऐकतो मार्केटमध्ये, साहेब मी पासष्ट किलोचा खाल्ला, पंचावन्न किलोचा खाल्ला, याकरता दुसरा निघतो साहेब, पण सांगण्याची थिरी वेगळी असती.
सगळ्या दहा टक्के पाच टक्के.
सांगण्याची थिरी अशी असती, साहेब आप- तुम्ही काय मार्गदर्शन देता, आपण बी पंचावन्न किलोचा गड खाल्लाय. मग पंचावन्न किलोचा मी कसं म्हणतो की सरसकट नाही खाल्ला की वर्गात एकच जण पहिला नंबर आणू शकतो, सगळ्याचे पहिला नंबर नाही देत. हे सगळ्याला जग जाहीर माहिती. म्हणजे चांगली टक्केवारी मिळन पण सगळ्याचा पहिला नंबर येऊ शकतो का? तसं सगळ्यात महत्वाचं सरासरी पंचवीस ते तीसच्या आसपास पडली केळीची केळी परवडती, बरोबर आहे का नाही? तर तुम्ही हे मार्गदर्शन घेऊन समाधानी आहेत?
हो.
आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी काय संदेश, सल्ला आपला? कारण आपली केळी कशा अवस्थेतनं कशा अवस्थेत आली ती व्हिडिओमधूनच दिसती, पण तरी तुम्ही काय सांगू शकाल? कारण तुम्ही हे घेऊन घरात एक महिना थांबलेले होते, तर तुम्ही घेतलेला शेवट कवायना निर्णय कारणी लागलाय, तर इतर शेतकऱ्यांबद्दल तुमची काय प्रतिक्रिया?
हा, एक महिना. बरोबर. हम्म, हम्म. म्हणजे सगळ्यांनीच वापरावं, म्हणजे काय वापरण्यात म्हणजे काय अडचण म्हणजे अडचण नाही घ्यायला वापरलं तरी.
वापरला तर त्यांचं तुमच्यासारखं फायदे शंभर टक्के होऊन जाईल.
फायदा फायदे. हां हां हां. बरोबर आहे.
तर अं, तुम्ही जी काय माहिती दिली आपल्या केळी क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी, अगदी सगळे अं, उभा राहिलेले आहेत गावकरी तुमचे. साहेब तुमची काय प्रतिक्रिया, अगोदर कशी केळी होती? तुम्ही आता पहिल्या शूटिंगमध्ये नाहीत, तुमची प्रतिक्रिया काय, ही केळी अगोदर कशी होती?
केळीचा प्लॉटमध्ये सगळ्यात सगळ्यामध्ये खराब प्लॉट होता.
पहिल्यापासून?
पहिल्यापासून खराब प्लॉट हा. जेवढे इथे गावामध्ये प्लॉट आहेत त्यात सगळ्यात खराब प्लॉट हा. आज सगळ्यापेक्षा एक नंबर प्लॉट झाला.
सगळ्यापासून एक नंबर. मग फक्त हे बघा, हे वापरा बायो ऑर्गॅनिक चौतीस कंटेन घेऊन आपल्या शेतकऱ्यासाठी आले. आम्ही निमित्त आहे साहेब, पण आम्हाला तळमळ आम्ही तुमच्यातलीच आहेत. आणि आपण आहे त्या लोकेशनला उभा राहिलोय. व्हिडिओ बघून आपली एक खासियत पहिल्यापासून आपल्या शेतकरी मित्रांना आहे त्या लोकेशनला उभा राहून एक विश्वास द्यायचा आहे. एवढं धावून बी एखादा म्हणला काय खरंय, तर साहेब आपण काय देव नाही तथास्तु म्हणलं की लगेच हांडा भराय सोनीन. आपण फक्त धावतोय काय जे आहे ते, ह्याच्या पुढे उभा राहून बांधा आपण पुढे डांबरीला उभा राहून गप्पा नाही चालल्या. आणि सगळ्यांनी तुम्ही हा प्लॉट बघितलाय गावकऱ्यांनी, आज गावात सगळ्यात खालच्या लेवलचा प्लॉट सगळ्यात वरच्या लेवलला आला, हे तुम्ही कबूल करताय, मी नाही.
तर तुम्ही जसं गल्लं तसं सांगितलं त्याबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीकडून ज्यांनी कॅमेरा धरलाय ते गजानन साळुंके सर, अं, घोगरे सरांनी तुम्हाला मार्गदर्शन दिलं. सरपंच साहेब हे सगळे सोन्यासारखे उभा आहेत. सर्वांकडून तुमचं मनापासून परकाळे सर धन्यवाद.
धन्यवाद.